MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
घोषणापत्र. 40 उस्मानाबाद लोकसभा सार्वत्रिक उमेदवार, ओबीसी बहुजन पार्टी पुरस्कृत अपक्ष उमेदवार अर्जुन सिद्धराम सलगर, राहणार शिरगापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. FIR 1, फौजदारी चावडी CR 378 सन 2023, RCC 1593 सन 2023, कोर्ट जंगम मॅडम 9 CJJD and JMFC 324, 504, 506, 143, 147, Bombay high court criminal number 822 सन 2023. 2, फौजदारी अपील पुनर्निरीक्षण, Mumbai high court criminal application number 981 सन 2023, कलम 354, 327, 452, 341, 147, 143, 147, 148. क्रमांक 3, Mohol police station FIR number 256 सन 2018, SCC number 642 सन 2018, कोर्ट ठोंबरे साहेब 1 CJJD and JMFC Mohol, IPC 285, 341, 447, 504, 506. क्रमांक 4, Mandrup police station IIR number 101 सन 2014, SCC number 1577 सन 2016, court Mohod Saheb, II joint CJJD and JMFC IPC 143, 147, 341, Bombay police act 135. क्रमांक 5, MIDC police station FIR number 1180 सन 2020, RCC number 879 2021, court VA Kulkarni Saheb 12वे JMFC and CJJD IPC 324, 327, 504, 506, 143, 147, 148, 149, Maharashtra police act 37 पोटकलम 1, 37 पोटकलम 3. क्रमांक 6, फौजदारी FIR 592 सन 2023, SCC number 8243 सन 2023, कोर्ट जंगम मॅडम 9 TH CJJD JMFC 385, 171, 506, 34, Bombay high court criminal application number 1377 सन 2023. वरील माहिती बरोबर व खरी आहे. स्वाक्षरीत अर्जुन सिद्धराम सलगर, राहणार शिरगापूर, तालुका तुळजापूर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.